नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणमध्ये बहुमजली इमारतीला आग. आगीत चौदावा मजला जळून खाक. आगीची झळ तेराव्या मजल्यावर देखील पोहोचली. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू. कल्याणच्या गोदरेज हिल परिसरातील झुलेलाल चौकात असलेल्या रिव्हर डेल विस्टा सोसायटीमधील चौदा मजल्याच्या एका इमारतीमधील फ्लॅटला आग लागली आहे. या चौदा मजली इमारतीमधील चौदाव्या म्हणजेच अखेरच्या मजल्यावर असलेल्या फ्लॅटला ही भीषण आग लागली असून या आगीची झळ खालच्या तेराव्या मजल्यावर देखील पोहोचली आहे. या आगीच्या ज्वाला दुरूनही पाहायला मिळत आहे. दरम्यान कल्याण डोंबिवली महापालिका अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्यासाठी त्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशामक दलातील प्रतिनिधींनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की रिव्हरडेल विस्टा सोसायटीमधील जी विंग मध्ये फ्लॅट नंबर चौदाशे दोन ही आग लागली असून आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या सहा गाड्या आलेल्या असून आग आटोक्यात आणण्यात आली आहे.
हा, ओके ओके.
अ, साहेब, कुठली बिल्डिंग आहे? कितव्या मजल्यावर आग लागली? काही अ, जखमी आहेत किंवा काय?
रिव्हरडाय विस्टा जी जी विंग चौदाशे दोनमध्ये आग लागलेली आहे. आत्तापर्यंतच्या माहितीनुसार कोणी अडकलेले नाही, परंतु पूर्ण आग विझल्यानंतर आम्ही सर्च करू, त्याच्यानंतर आम्हाला पूर्ण तुम्हाला माहिती देता येईल.
किती गाड्या आलेल्या आहेत आपल्या आणि किती
आपल्या सहा गाड्या आल्यात आता.
आग अ, कंट्रोलमध्ये आहे?
हो, पूर्ण कंट्रोलमध्ये.
येस.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.